2022मध्ये निर्माण झालेला सेंबी हा सिनेमा बघितला. 2022चा सिनेमा मी आत्ता 25मध्ये का त्याचा रिव्ह्यू देतोय, तर हा मला सिनेमा फार उल्लेखनीय वाटतोय. आणि हा सिनेमा मी आधी बघितला नव्हता. हा हिंदीत काही रिलीज झाला नाही आपल्या इथं कुठं महाराष्ट्रात, पुणे मुंबईला लागला असला तर काय माहीत नाही. वाई सातारा असं छोट्या शहरात काय लागलेला नव्हता. सिनेमाची स्टोरी अशी आहे की लहान 10 वर्षाची मुलगी गँग रेपमध्ये तिच्यावर हे होतं आणि ती आणि तिची आजी, तिला आई वडील नसतात, तर ती पण गरीब आणि तिची आजी खूप वय झालेलं असतं आणि ते दोघी मिळून यांना न्याय कसा मिळवतात याची स्टोरी आहे. आणि त्यांच्या न्याय मिळणाऱ्याच्या प्रक्रियेत त्यांना कोण कोण मदत करतात याची अगदी उत्कंठावर्धक असं हे सिनेमा आहे, जरूर बघा. सिनेमातला बराचसा भाग बसमध्ये गेलेला आहे, बसमध्ये दाखवलेला आहे, पण तरी आपल्याला कंटाळा येत नाही. त्या बसमध्ये त्यांना कशी निरनिराळ्या प्रवृत्तीचे लोक भेटतात, मग कोण चांगल्या बाजूचे कोण वाईट बाजूचे, पण शेवटी शेवटी सगळे मिळून तिला कशी मदत करतात अशी स्टोरी आहे. सर्व शूटिंग, बरंचसं शूटिंग कोडाई कॅनलमध्ये झालेलं आहे, त्यामुळे अतिशय चांगलं शूटिंग आहे. अभिनय सगळ्यांचा चांगला आहे. त्या नटांची नावं मी बघतो तर त्यांना एक वकील भेटतो त्या बसमध्ये, त्याचं काम केलं अश्विन कुमार या नटानं. आजीचं काम केलं आहे कोवाई सरला या नटीनं. आणि गुगलच्या माहितीप्रमाणे लहान मुलीचं काम केलंय म्हणजे त्या नटीचं नाव आहे मुल्लई आरसी. तर हा सिनेमा तुम्हाला कुठे यूट्यूब, कुठं आणखी कुठं कुठं CD मिळाली, कुठं काय मिळालं तर अवश्य बघा. सिनेमागृहात काय हा सिनेमा आता नसणार आहे, एकतर साऊथचा आहे, केरळ किंवा साऊथ असा आहे, तर हा सिनेमा जरूर बघा. शेवटपर्यंत न्याय मिळवण्यासाठी तिला कसं झगडावं लागतं, परत तो पोक्सो नावाचा कायदा आहे, त्या कायद्याची पण माहिती बऱ्यापैकी या सिनेमात दिलेली आहे. त्या आजीच्या भूमिकेसाठी जी नटी आहे तिला इतका मेकअप भारी केला आहे की त्या नटीला मी 2-3 वेळा इतर साऊथ सिनेमामध्ये बघितलेलं आहे, ते सुद्धा मला कळलं नाही ही नटी आहे ते म्हणून, इतका मेकअप भारी केलेला आहे.
कंडक्टरच्या भूमिकेत थंबी रामय याने पण खूप मजा आणलेली आहे. या अशा गहन सिरियस विषयामध्ये पण थोडी कॉमेडी करण्याचा प्रयत्न त्याने केलेला आहे. सिनेमा जरूर बघा, जरूर बघा. परत एकदा सांगतो, जरूर बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.